सगळ्यात अवघड असेल तर ती मराठी. 150 वर्ष इंग्रज राहिले पण मराठीच्या नादी लागले नाही. सगळ्यात अवघड. बघा ना, मी आता तुम्हाला प्रश्न विचारतो. हां, दोन वाक्य आहेत. सुताराने दांड्या तिरप्या बसवल्या, हे एक वाक्य आहे, आणि तिरप्या दांड्या सुताराने बसवल्या, काय फरक आहे? फरक आहे, भरपूर फरक आहे, आहे की नाही? पण लोक जाऊ दे, डोकं नका लावू. हा, चांगल्या चांगल्याचं डोकं मराठीच्या. हा, इंग्रज सुद्धा मराठी. काय झालं, एकदा एक इंग्रज टिळकांकडे गेला आणि मराठीचं त्याला अभ्यास करायचा होता. हा, त्यांनी सांगितलं, Tilak, I want to learn Marathi. Tilak बरोबर. टिळक म्हणले, ठीक आहे, पण Marathi is very difficult, very hard. तो म्हणलं, कोई बात नाही, काही तसं काही नाही, मी शिकेन. आणि ती खरंच जिद्दी लोक आहेत बरं. इंग्रज खरंच आज आपल्यापेक्षा 150 वर्ष पुढे आहेत, याचं कारण जिद्दी आहेत. तो म्हणला, नाही मी शिकणार. म्हणजे ठीक आहे, काय हरकत नाही. त्यांचे क्लास सुरू झाले. 2-3 महिन्यात तो बोलायला लागला, त्याला चांगलं वाचायला यायला लागलं. मग म्हणला, टिळकजी तुम्ही म्हणत होते मराठी अवघड आहे, मी आता मराठी बोलतोय. तरी पण म्हणजे टिळक, तुला मराठी अजून समजलेली नाही समजली तुम्हाला. म्हणजे कसं काय? एक दिवस तो आला आणि टिळक गैरहजर राहिला. तो गेला आणि टिळक तर पडवीत दिसत नाही. मग त्यांनी काय केलं, त्यांनी हाक मारली तिथं उभं राहून, अहो टिळक आहेत का घरात? त्यांची पत्नी आतमध्ये, गोशा पद्धती होती, बाहेर स्त्रिया बाहेर येत नव्हत्या, पडद्याच्या आडूनच. जोडे दरवाजात नाहीत. त्याला असं वाटलं की ऐकू गेलं नसेल. अहो टिळक आहेत का घरात? उपरणे खुंटीला नाही. अहो टिळक आहेत का? पगडी खुंटीला नाही. तो तसंच, त्याच्या काही लक्षातच आलं नाही. त्याला असं वाटलं की डोकं पिकं मी काय विचारतो आणि ही उत्तर काय देते. बघा बरं मराठी मी काय सांगतोय. आणि मग नंतर टिळक रस्त्यात भेटले. अहो टिळक म्हणले कुठे? काय नाही म्हटलं, घरीच गेलो. तो म्हटलं काय पत्नीला तुमच्या मंडळींना काय ऐकू येत नाही? चांगलं ऐकू येते. अहो म्हणले मी विचारलं टिळक आहेत का घरात, तर म्हणले जोडे दरवाजात नाही. आहे की नाही? टिळक म्हणले, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की आमच्या मराठीच्या नादी लागू लेकी.